दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या उमेदवारीने इस्लामपूर वाळवा तालुक्यात उत्सवाचे वातावरण. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये दत्ता मांजरे तारदाळकर यांना एहरा नॅशनल पार्टीकडून उमेदवारी मिळाल्यामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये आनंदाचं वातावरण पसरले. त्यामध्ये आता वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथेही भवानीनगर येथे दत्ता मांजरे तारदाळकर यांचा भव्य सत्कार ठेवण्यात आले असल्याची माहिती स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीच्या वतीने सांगली जिल्हाध्यक्षा सुजाता अनिल माने यांनी दिली आहे. तसेच यापूर्वीही जयसिंगपूर, शिरोळ, हातकणंगले, कुंभोज, इचलकरंजी, तारदाळ, कोरोची, चंदूर, इंगळी, पट्टण कोडोली, जयसिंगपूर तसेच इतरही भागात दत्ता मांजरे तारदाळकर यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून ठिकठिकाणी त्यांचे सत्कार करण्यात येत आहेत. त्यांना पाठिंबा असल्याचं जाहीर करण्यात येत आहे. तसेच इस्लामपूर भवानीनगर इथे सुजाता माने यांनी शनिवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी भवानीनगर इथे दत्ता मांजरे तारदाळकर यांचा सत्कार करण्याचं ठरवलं असून इस्लामपूर वाळवा तालुक्यातील सर्व सदस्यांना कार्यक्रमास आमंत्रित करण्यात आले असल्याचं सांगण्यात येत आहे.